बिजनोरमधील दोन जिगरी दोस्त आपलं BScचं शिक्षण पूर्ण करून नोकरी शोधण्यासाठी आपल्या गावापासून, आपल्या घरापासून खूप दूर अंतरावरती जातात आणि तिथे जाऊन त्यांना एक चांगल्या कंपनीमध्ये नोकरी देखील मिळते. नोकरी मिळाल्यानंतर ते दोघेही एका खोलीमध्ये राहत असतात, म्हणजे भाड्याने खोली घेऊन ते राहत असतात. खोलीचं भाडं वगैरे ते दोघांमध्ये देत असतात वगैरे आणि कामाला रोज जाणे, जेवण बनवणे हे सगळं त्यांचा दिनक्रम सुरूच होता. एका मित्राची बायको तिथे रूमवरती राहण्यासाठी येते आणि ती रूमवरती राहण्यासाठी आल्यानंतर तो दुसरा मित्र म्हणतो की आता तुम्ही वेगळं राहण्यापेक्षा तुम्ही दोघे देखील इथेच राहा, जेणेकरून आपल्याला रूमचं भाडं देखील जास्त होणार नाही आणि कमी पैशामध्ये आपल्याला सगळी सोय होईल. त्यामुळे तो तिथे त्या बायकोला घेऊन तिथेच राहतो. आणि त्यानंतर एके दिवशी त्या त्या मित्राची त्याच्या बायको आंघोळीला गेली असता तो कॅमेऱ्याने तिचे सगळे न्यूड व्हिडिओ शूट करतो आणि व्हिडिओ शूट केल्यानंतर तो काही दिवस तर काही बोलत नाही. तसंच ते रोज असे रोज व्हिडिओ शूट करणे, फोटो काढणे हे त्याचं सुरूच असायचं. ते गुपचूप लपून छपून व्हिडिओ काढणे त्याचं सुरूच असायचं. आणि मग हे सगळं व्हिडिओ वगैरे काढून त्याने मोबाईलमध्ये त्याच्या स्टोअर करून ठेवलं होतं. आणि त्यानंतर काही दिवसांनी किंवा काही एका वर्षानंतर जेव्हा त्याचा मित्र पैसे म्हणजे EMIसाठी पैसे मागत असतो, तेव्हा तो त्याला धमकी देतो की आता मी इथून पुढे काही EMI वगैरे देणार नाही आणि तुलाच इथून पुढे सगळं EMI वगैरे द्यावं लागेल आणि कारण नाहीतर मी तुझ्या बायकोचे न्यूड व्हिडिओ आहे ते सगळीकडे व्हायरल करेन. त्यानंतर दोघांमध्ये खूप वादावादी होते आणि त्यानंतर जो व्हिडिओ काढणारा जो व्यक्ती असतो त्याचा खून होतो आणि खून झाल्यानंतर त्याचा 9 तुकडे, त्याच्या शरीराचे 9 तुकडे करण्यात येतात आणि ते पॉलिथिनमध्ये बांधून वेगवेगळ्या ठिकाणी फेकण्यात येतात. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर या घटनेचा उलगडा कसा झाला ते आता आपण बघूया. 25 मार्च 2025ला एक वाटसरू रस्त्याने जात असतो आणि रस्त्याने जात असताना त्याला एक कुत्रा पॉलिथिनची बॅग असं ओढत आणताना दिसतो आणि कुत्रा तो पॉलिथिनची बॅग फाडण्याचा खूप प्रयत्न करत असतो आणि ते पॉलिथिनची बॅग फाडून त्यामध्ये जे काय तो खाण्याचा प्रयत्न करत असतो आणि खूप वेळ प्रयत्न करून तो कुत्रा ती पॉलिथिन असते जे ते सगळं फाडतो आणि त्यानंतर ती बॅग फाडल्यानंतर त्यामधून एक मानवी शरीराचं म्हणजे मानवी मस्तक त्यामधून बाहेर येतं. आणि जेव्हा तो वाटसरू हे सगळं दृश्य बघतो आणि जेव्हा त्याला तो मानवी खोपडी दिसते तेव्हा तो बेशुद्ध होऊन खाली पडतो आणि तो बेशुद्ध होऊन खाली पडताना तेथील आजूबाजूला जे लोक असतात ते त्याला बघतात आणि ते बेशुद्ध पडल्यानंतर तिथे लोक सगळे जमा होतात आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला उठवल्यानंतर त्याला जेव्हा जाग येते तेव्हा तो मोठ्याने ओरडतो आणि ओरडल्यानंतर तो त्या पॉलिथिनच्या बॅगेकडे बोट करून सगळ्यांना दाखवत असतो की त्या बॅगेमध्ये त्या कुत्र्याच्या शेजारी ती बॅग आहे, त्यामध्ये एक त्यामध्ये माणसाचं मुंडकं आहे. त्यावरती सगळेजण त्या दिशेने बघतात आणि त्या दिशेने बघितल्यानंतर तिथे सगळ्यांची गर्दी जमा होते आणि गर्दी जमा झाल्यानंतर पोलिसांना फोन करण्यात येतो आणि सांगण्यात येतं की अशा पद्धतीने पॉलिथिनमध्ये मानवी शिर पडलेलं आहे आणि तुम्ही घटनास्थळी लवकर या. मग पोलीस इन्व्हेस्टिगेशन त्यांचं सुरू करतात आणि सुरू केल्यानंतर आता ते पोलिसांना शिर तर गावलेलं असतं, पण बाकीचे शरीराचे तुकडे ते आता शोधण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि मग ते सगळ्या इलाक्यांमध्ये शोधाशोध केल्यानंतर त्यांना शरीराचे ते 9 तुकडे वेगवेगळ्या ठिकाणाहून मिळतात आणि ते मिळाल्यानंतर ते सगळे जोडल्यानंतर त्यामधून एक मृतदेह तयार होतो आणि तो मृतदेह 30 ते 35 वयाच्या एका तरुणाचा असतो. मग त्यानंतर सगळीकडे सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी सगळीकडे त्या माणसाचा फोटो वगैरे सर्क्युलेट करण्यात येतो आणि त्यानंतर मग असं पोलिसांना असं समजतं की ह्याची मिसिंग कंप्लेंट एका पोलीस स्टेशनमध्ये नोंद केलेली आहे. ज्यांनी मिसिंग कंप्लेंट नोंदवली होती त्या व्यक्तीला बोलवण्यात येतं आणि त्याला सांगण्यात येतं की अशा पद्धतीने मृतदेह सापडलेला आहे आणि तुम्ही त्याची ओळख पटवा. आणि मग तो व्यक्ती ओळख पटवण्यासाठी गेल्यानंतर तो त्या व्यक्तीचा भाऊच असतो आणि त्याच्या सगळ्या कपड्यावरून आणि त्याच्या चेहऱ्यावरून त्याला तो ओळखतो. त्या मृतदेहाच्या हातावरती इथे असं सचिन नाव लिहिलेलं असतं, त्यामुळे देखील तो लगेच ओळखू येतो. नंतर पोलीस सगळे विचारपूस करतात की म्हणजे नेमकं हा कुठे राहत होता, काय करत होता. तर त्या सांगण्यात येतं की हा बाहेरगावी कामासाठी राहत होता आणि त्याची पत्नी पण तिथेच राहत होती आणि त्याच्या पत्नीच्या मोबाईलवरती मेसेज करून असं कळवलं होतं की माझं दुसऱ्यावरती प्रेम आहे आणि मी तिच्यासोबतच लग्न करणार आहे आणि त्या नादामध्येच माझ्याकडून एक खून झाला आहे, त्यामुळे मी आता घराकडे परत येऊ शकत नाही आणि मी खूप दूरवर गेलो आहे आणि मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. अशा पद्धतीचा टेक्स्ट मेसेज त्याच्या बायकोच्या मोबाईलवरती त्याने पाठवला होता. पण तिचा बायकोचा यावरती विश्वासच बसत नव्हता की तो हिला सोडून जाऊ शकतो, म्हणूनच आम्ही मिसिंग कंप्लेंट नोंदवली होती. त्यानंतर सगळे त्याचं बॅकग्राऊंड वगैरे चेक करण्यात येतं आणि त्यानंतर जेव्हा त्याच्या मित्राविषयी कळतं, म्हणजे त्याचा मित्र आणि तो एकत्र राहत होते, त्यामुळे त्याच्या मित्राला बोलवण्यात येतं आणि त्याच्या मित्राला बोलवल्यानंतर पहिला तर त्याच्यावरती काय म्हणजे विचारपूस करतात, पण त्यांच्या हाती काय विशेष माहिती लागत नाही. मग त्यानंतर पोलीस काय म्हणतात की हे शहर सोडून जाता येणार नाही, आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला बोलवेल तेव्हा तुला इथं हजर राहावं लागेल. त्यामुळे तो ठीक आहे म्हणतो आणि ठीक आहे म्हणतो, जेव्हा बोलवाल तेव्हा मी येईन म्हणतो आणि तिथून निघून जातो. आणि ते 2 दिवसांनी तो त्या सचिनच्या भावाला अशी कहाणी सांगतो की माझ्या काकांचं निधन झाले आणि मला गावाला जायला पाहिजे. तर सचिनचा भाऊ मोहित देखील त्याला जाऊ देतो आणि मग गेल्यानंतर पोलीस विचारतात की तो जो सचिनचा मित्र होता, रूममेट होता, तो कुठं आहे? तर तो सांगतो की तो तर त्याच्या काकाचा मृत्यू झाला आहे म्हणून गावी गेला आहे. मग पोलीस पण हे सगळं खरं आहे का नाही याची शहानिशा करण्यासाठी तिकडल्या गुजरात पोलिसांना, तिथल्या लोकलच्या पोलिसांना कॉन्टॅक्टमध्ये घेऊन की खरंच अशी घटना घडली आहे का हे बघतात. तर असं काहीच घडलेलं नसतं आणि हा सगळा त्याचा डाव असतो आणि तो खोटं बोलून तिथून निसटलेला असतो. पोलीस जेव्हा त्याला सक्तीने विचारपूस करतात तेव्हा तो सगळं खरं खरं सांगू लागतो आणि सांगतो की 10 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा कामासाठी बाहेरगावी गेलो होतो तेव्हा आमचं खूप व्यवस्थित चालू होतं आणि मला त्याच्या मोबाईलचा पासवर्ड माहीत होता, त्याचा ATMचा पिन माहीत होता, त्याला पण माझ्याबद्दल सगळं माहिती होतं. पण आमची अशी चांगली मैत्री होती. आणि एके दिवशी त्याची बायको राहायला आल्यानंतर मी तिचे न्यूड व्हिडिओज वगैरे काढले होते आणि त्यानंतर त्याला ब्लॅकमेल केलं होतं आणि त्याच्यावरती त्याने खूप खूप गयावया केली होती आणि ते व्हिडिओ डिलीट करण्यासाठी मला सांगितलं होतं, पण मी काय ते व्हिडिओ डिलीट केले नव्हते. आणि जेव्हा EMI भरण्याची वेळ आली होती तेव्हा मी त्याला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून पैसे मागण्याचा प्रयत्न करत होतो. जो सचिन असतो त्याने त्या मित्राला बोलवलेलं असतं की एके दिवशी पार्टीसाठी, आणि तो पार्टीसाठी आल्यानंतर दारू वगैरे पिल्यानंतर जेव्हा तो नशेत असेल तेव्हा त्याच्या मोबाईलमधले सगळे व्हिडिओज वगैरे डिलीट करायचे असा त्याचा बेत असतो. जेव्हा त्या सचिनचा मित्र पूर्ण नशेमध्ये असतो तेव्हा तो सचिन त्याचा मोबाईल घेऊन त्यामधील व्हिडिओज वगैरे डिलीट करण्याचा प्रयत्न करत असतो. पण जेव्हा तो मोबाईल त्याने अशा पद्धतीने लपवला असतो की तो त्याला लवकर सापडतच नाही आणि जेव्हा तो मोबाईल सापडतो तेव्हा तो व्हिडिओ जो डिलीट करण्याचा प्रयत्न करतच असतो, पण तेवढ्यात त्याला जाग येते आणि तो मोबाईल घेण्यासाठी झटापट होते. आणि त्या झटापटीमध्येच जो सचिनचा मित्र असतो तो किचनमध्ये जाऊन एक चाकू घेऊन सचिनवर खूप सारे वार करतो आणि त्यानंतर त्याचा मृत्यू होतो. आणि मृत्यू झाल्यानंतर त्या मृतदेहाचे छोटे छोटे तुकडे करतो. त्याच्या आधी तो बाजारामध्ये जाऊन खूप सारे कपडे घेऊन येतो जे रक्त वगैरे साफ करण्यासाठी आणि कटर वगैरे सगळं जे मृतदेह कापण्यासाठी जे लागणार असतं साहित्य ते सगळं तो घेऊन येतो. आणि त्यानंतर एक एक गाऊन आणि ओढणीसुद्धा घेऊन येतो. आणि ते गाऊन आणि ओढणी यासाठी की तो जेव्हा तो मृतदेहाचे तुकडे जेव्हा बाहेर फेकणार असतो तेव्हा तो गाऊनच घालून आणि ओढणी अशा अंगावरती घेऊन तो बाहेर जातो, जेणेकरून जेव्हा CCTVमध्ये पोलिसांना दिसेल तेव्हा तो ओळखू येणार नाही आणि असं पोलिसांना वाटेल की हे सगळे काम एका महिलेनेच केलेलं आहे. त्यामुळे तो पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी तसं करत असतो. आणि अनेक त्याने प्रकार केलेला असतो तो म्हणजे त्याचं सचिनचं जे ATM card असतं त्याच्यावरती ATMचा पासवर्ड लिहून त्याने ते असं फेकून दिलेलं असतं, जेणेकरून कोणीतरी ATMमधून पैसे काढले तर ते पोलिसांच्या जाळ्यात सापडतील आणि म्हणजे पोलीस त्यांनाच आरोपी म्हणून पकडतील. अशा पद्धतीने तो एक त्याचा प्लॅन होता, तो देखील फसतो. आणि त्यानंतर मोबाईलवरून त्याने स्वतः सचिन म्हणून त्याच्या घरच्यांसोबत टेक्स्ट मेसेजवरती तो बोलत होता आणि त्यांना असं सांगितलं होतं की तो बेंगलोरमध्ये आहे आणि एका कामासाठी गेला आहे आणि तिथेच तो लग्न करून आणि त्या लग्नासाठी दुसऱ्या एका व्यक्तीचा खून झाला आहे त्याच्या हातून आणि त्यामुळे तो आता इकडे येऊ शकत नाही. अशा पद्धतीने तो घरच्यांना देखील सचिन म्हणून बोलत होता. ह्या सगळ्या घटनेचा खुलासा तर होतोच. आता त्याला पोलीस रिमांडमध्ये पाठवण्यात आलं आहे आणि आता पोलीस रिमांडमध्ये काय काय तो सांगतो याच्यावरती सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर ही घटना आता सध्याची 2025चीच आहे, एप्रिलची. पुढे यामध्ये आता काय होणार ते आता वेळेस ठरवेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.